नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक नायकवाडे. मी BSc graduate आहे. आज आपण बघू शकता माझ्या मागे एक 100% देसी कोंबड्याचा फार्म आहे, तो माझ्या मित्राचा आहे. या फार्मबद्दल थोडीशी माहिती आपण स्वप्नील, माझा मित्र, तोही कृषी पदवीधर आहे, त्याच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील वाळुंज. आपण आपल्या फार्मवरती आलेलो आहोत आणि मी एक कृषी पदवीधर आहे आणि त्याच हिशोबाने मी या ठिकाणी ज्या देशी गावरान कोंबड्या आहेत यांचं मी या ठिकाणी अंडी उत्पादन घेत आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी हे सर्व कोंबड्या आहेत, या त्या प्युअर ह्या देशी कोंबड्या आहेत या.
तुम्ही अतिशय उत्कृष्ट प्रतीचा फार्म चालवत आहात स्वप्नील. तर मी आता बघत आहे की इथं काहीतरी कोंबड्या बसलेल्या आहेत आणि ही अरेंजमेंट केलेली आहे, तर हे कशासाठी आहे नेमकं, त्याचा रिझन तुम्ही सांगू शकाल?
ही जी अरेंजमेंट आहे, ही जी आपण बघू शकता इथं, तर ही कोंबड्यांना रात्री बसण्यासाठी अरेंजमेंट आहे. आणि आपण जे मेन बघतो गावरान कोंबड्या जे बघतो आपण, त्यांची हॅबिट असते की ते झाडावरती वगैरे जाऊन बसतात, जे आपण गावामध्ये बघतो. तर त्याच टाईपची हॅबिट यांचं या ठिकाणी आपण त्यांना देण्याचं ट्राय केलेलं आहे. आणि त्याच्यानुसार आपल्याला जास्तीत जास्त जे काही त्यांचं जे मूळ वातावरण त्यांना आहे, नॅचरल जे काही वातावरण आपल्याला देता येईल आपल्याला, तर त्याची आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
कंडिशन तर स्वप्नील, मी बघतो इथं काहीतरी तुम्ही असे स्टीलचे डब्बे ठेवलेले आहेत, त्या संदर्भात मला थोडीशी माहिती सांगू शकाल?
आता आपण जे आपण अंडे कलेक्ट करतो आपण, तर असे खाली अंडे जर का कलेक्ट केले आपण, ते डॅमेज होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर आपण यासाठी काय केलेलं आहे की असे काही डब्बे आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि या डब्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कोंबडी अंडी घालायला बसते. या ठिकाणी एक कोंबडी आहे, अंडी घालायला बसलेली आहे, ती आपण बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा की काही तुम्हाला अशी अंडी दिसतील, ह्या प्रकारची अंडी जी आहेत, तर ह्या ठिकाणी कोंबड्या अंडी घालतात.
येस. तर स्वप्नील, मला एक सांगू शकाल आपलं ह्या अंड्याची खासियत, त्याचे गुणधर्म आणि याला आपण ओळखायचं कसं की हे देसी अंडा आहे?
हे जे अंड आहे, जे आपण नॉर्मल जे ब्रॉयलरचं किंवा जे लेअर कोंबड्याचं अंड बघतो ते व्हाईटिश असतं आणि त्याची साईज मोठी असते. परंतु हे जे आपलं जे गावरान कोंबड्याचं अंड जे आहे याची साईज थोडी छोटी असते आणि थोडं ब्राउनिश कलर असतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे. आणि हे जे अंड आहे 100% देशी अंड आहे. याच्यामध्ये कोणतेही केमिकल या फिर अजून काही दुसरं काहीच आपण या ठिकाणी मिक्स करत नाहीये. प्युअर जे काही देशी खाद्य जे आहे किंवा ज्यांचं जे पालन आहे संपूर्ण देशी पद्धतीने पालन केलं जातं आणि आपण या ठिकाणी 100% जे ऑर्गॅनिक किंवा नॅचरल जे प्रोड्यूस आहे अंडे आपण या ठिकाणी तयार करत आहोत आणि हे आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे, हे आपण भरपूर ठिकाणी वाचलेले आहे आणि त्याचाच आम्ही या ठिकाणी प्रतिकृती करत आहोत.
धन्यवाद स्वप्नील, तुमच्या या फार्मवर येऊन आम्हाला खूप सारी माहिती मिळाली आणि तुमचा हा 100% देसी अंड्याचा प्रयोग हा यशस्वी होईल अशी आशा बाळगतो. आणि तुम्हा सर्वांना तुम्ही या फार्मला व्हिजिट करा, सगळ्यांनी बघा देसी अंड्यांचं प्रोडक्शन कसं घेतलं जातं, त्याचं ज्ञान घ्या. स्वप्नील मार्गदर्शन करण्यासाठी ते आहे. आणि